नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत दिवाळी स्पेशल खाजा पुरी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
साहित्य बघून घेऊया. 2 वाटी मी येथे मैदा घेतलेला आहे आणि हा मैदा आपण गाळून घ्यायचा आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. आणि एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, जर तुम्ही मोहन घालणार असाल तर यामध्ये जर तुम्हाला कडक अशी लेअर हवी असेल तर तुम्ही फक्त 2 पळी तेल वापरू शकतात किंवा 2 चमचे, पण मी येथे ना 3 चमचे तेल वापरलेलं आहे, कारण की या खाज्याला मला असा खस्तापण पण द्यायचा आहे, त्यातल्या त्याच क्रंचीनेस पण द्यायचा आणि थोडासा कडकपणा हवा आहे. त्यासाठी मी 3 चमचे येथे तेल ॲड केलेलं आहे, हे लक्षात घ्या. आणि जर तुम्हाला कडक हवा असेल तर 2 चमचे तुम्ही येथे तेल घालू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला मोहन लावायचं आहे. त्यानंतर डो लावताना यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून अगदी मी इथे तुम्हाला दाखवून देते. 1 वाटी पाणी घेतलेलं होतं, त्यातले 4 चमचे पाणी लागलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटी आपल्याला पाणी लागलेलं आहे. अशा पद्धतीने पीठ फक्त आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे आणि थोडंसं सैलसर मळायचं आहे. खूप जास्त कडकही नाही आणि खूप जास्त नरमही नाही, मध्यम स्वरूपाचं आपल्याला इथे पीठ मळायचं आहे. फक्त मी आता 2 ते 3 मिनटं नरम करून घेणार आहे. पीठ छान असं मळून घेते आणि एक साईडला ठेवते. तर आता यामध्ये ना वरतून आपल्याला थोडंसं सुक्कं पीठ लावायचं आहे, जेणेकरून आहे ना ही जी वरची कोटिंग आहे ना थोडी कडक आपल्याला हवी असते आणि लेअरसुद्धा सुटते. त्यासाठी मी येथे ना वरतून थोडंसं सुक्कं पीठ लावले. आता 2 मिनटासाठी फक्त मी हे पीठ साईडला करणार आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मित्रांनो, येथे मी ना 3 चमचे मैदा घेतलेला आहे. या जागेवर तुम्ही मक्याचं पीठ घेऊ शकतात किंवा तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकतात. आता यामध्ये मी 3 चमचे मैदा आणि 3 चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेलाच्या जागेवर तुम्ही तूपसुद्धा वापरू शकतात आणि मैद्याच्या पिठाच्या जागेवर तुम्ही मक्याचं पीठसुद्धा वापरू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला 2 ऑप्शन आहे, त्यातलं तुम्हाला जे सोयीस्कर पडेल त्याचा तुम्ही साठा करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी संपूर्ण गोष्टी मिक्स करून घेतलेल्या आहे आणि कंप्लीट मी येथे 3 चमचे तेल वापरलेलं आहे. सुरुवातीला 2 आणि नंतर 1 चमचा. अशा पद्धतीने थोडंसं मध्यम स्वरूपाचा आपल्याला साठा येथे लावून घ्यायचा आहे. तर तयारी मित्रांनो आपला साठा. आता पुढच्या स्टेपकडे वळूया. तर लगेच आता आपण पीठ मळायला घेतलेलं आहे. आता याचे ना आपल्याला जेवढे होतील तेवढे गोळे करायचे आहे. थोडेसे मध्यम स्वरूपाचे आपल्याला इथे गोळे करून घ्यायचे आहे आणि आपल्याला याच्या आहे ना पारी लाटून घ्यायची आहे. त्यामुळे ना संपूर्ण गोळे एकसारखे करून घ्यायचे आहे आणि या गोळ्यांना अजिबात मळत बसायचं नाही आहे, फक्त आपल्याला गोल करून घ्यायचे आहे. आता ज्यावेळेस आपण लाटू त्यावेळेस अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे पिठाला, जेणेकरून त्याचे जे क्रॅक्स वगैरे असतात ते आतल्या साईडला लोटायचे आहे. आता हे ना व्यवस्थित पद्धतीने आपल्याला येथे एक मोठी अशी चपातीसारखी पारी लाटून घ्यायची आहे. सुरुवातीला मी पीठ लावलेलं नाही आहे, नंतर आपण येथे पीठ लावून घेऊया.
तर आपली आता मोठी अशी ना चपातीसारखी पारी लाटल्या गेलेली आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे आणि वरतून आपल्याला याच्यावर थोडंसं पीठ ॲड करायचं आहे, जेणेकरून आहे ना याच्या layers पण छान पडतात आणि हे जे पीठ आहे ना ते नरम पडत नाही किंवा कडकपणा व्यवस्थित राहतो. तर याच पद्धतीने मी संपूर्ण पारी लाटून घेणार आहे. तेथे मी 4 मोठ्या अशा पारी लाटून घेतलेली आहे एकसारख्या. तर एक एक पारी घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला साठा लावायचा आहे आणि एकावर एक ठेवायचा आहे आणि आपल्या ज्या 4 पारी करून ठेवलेल्या आहे त्याच्यावर अशाच पद्धतीने साठे लावून घ्यायचा आहे आणि एकावर एक आपण येथे थर ठेवणार आहोत. तर मी या व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने तुम्ही अशाच पद्धतीने चारीच्या चारी पारी एकावर एक लावून घ्यायची आहे आणि छान असं प्रेस करायचं आहे. आता संपूर्ण पारींना साठा लावला गेलेला आहे आणि जी शेवटची आहे ती वरतून ॲड करायची, त्यावर आपल्याला साठा लावायची गरज नाही. असा हाताने चारी बाजूने प्रेस करून घ्यायचं आहे आणि वाटलं तर थोडंसं आपल्याला इथे बेलन फिरून घ्यायचं आहे, जेणेकरून हे एकसारखंही होतील साठा आणि व्यवस्थित असं आपली चपाती अजून थोडी मोठी होईल. अशा पद्धतीने मी एकदा दोनदा बेलनं फिरून घेतलेला आहे आणि चपातीचा थोडासा आकार मोठा झालेला आहे. तर बघा अशा पद्धतीने ना छान असं आपण प्रेस करून घ्या. तर चपातीला व्यवस्थित पद्धतीने साठा लावला गेलेला आहे. आता बाजूने ना आपल्याला इथे 3 कट करायचे आहे, जेणेकरून आपली जी लेअर आहे ती खूप छान पद्धतीने पडते. तर मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने तुम्ही कोपऱ्यावरून अशा लेअर काढून घ्यायच्या आहे आणि एकावर एक ठेवायचं आहे. मित्रांनो एक लक्षात घ्या, ही प्रोसेस करणं फार गरजेचं आहे, जेणेकरून लेअर आपल्या छान पडतात. तर मी जसं दाखवले त्या पद्धतीने तुम्हाला 3 लेअर काढून घ्यायचे आहे कोपऱ्यावरून आणि तिथेच तुम्हाला त्या लेअर ॲड करायच्या आहे आणि व्यवस्थित असं दाबून तिथेच लावायचे आहे. तर आता लेअर आपण काढून घेतलेले आहे साईडने आणि व्यवस्थित आता आपल्याला इथे पॅक करायचं आहे. जसं आपण भाकरवडीचं पीठ कसं प्रेस करतो अगदी तसंच आपल्याला हे प्रेस करायचं आहे आणि अजिबात हवा जाऊ द्यायची नाही मध्ये, जेणेकरून ह्या सुटणार नाही आणि व्यवस्थित अशी लेअरही पडते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की याच्या ज्या layers असतात किंवा मधले जे पापुडा असतो तो छान पद्धतीने ना मोकळा होतो, त्यामुळे मी ही प्रोसेस इथे केलेली आहे. तुम्हाला ज्यावेळेस फायनल शेप दिसेल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की किती सोयीस्कर पद्धतीने मी इथे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने आता आपण हे पीठ आहे ना अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे पीठ आहे ना असं गोळा करत शेवटच्या टोकापर्यंत न्यायचं आहे आणि शेवटचं टोक आपल्याला इथे हाताने प्रेस करून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही पाणी लावू शकतात, पण आपण मैद्याचं पीठ येथे वापरलेलं आहे त्यामुळे ना आपल्याला गरज नाही आहे की व्यवस्थित असं प्रेस होऊन जातं, त्याच्यामुळे पाण्याचा हात लावायची गरज नसते. दोन्ही साईडचे बाजूचे तोंड आपल्याला दाबून घ्यायचे आहे. हाताने व्यवस्थित असा हा गोळा थोडासा मोठा करून घ्यायचा आहे. बहुतेक वेळा हा गोळा आणखी मोठा होऊ शकतो, पण मी थोडेसे ना मध्यम आकाराचे येथे ना आपल्या खाजापुरी ठेवणार आहे, त्यामुळे ना अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. आता दोन्ही साईडचे कट्स काढून घ्यायचे आहे, शेवटचे टोक काढून घ्यायचे आहे, तो एक्स्ट्राचा पार्ट असतो आणि आपल्याला आता व्यवस्थित पद्धतीने कट लावून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने ना जेवढी तुमची साईज असेल लहान मोठी त्यानुसार तुम्ही येथे कट्स पाडू शकतात. आणि मी तुम्हाला ना पुढे लेअरसुद्धा दाखवणार आहे. बघा किती सुंदर पद्धतीने याच्या लेअर पडलेल्या आहे, अगदी जवळून दाखवते बघा, इतक्या छान एक एक पाकळी अशी मोकळी मोकळी होते. आणि जर तुम्ही कमी तेल वापरलं तर कडकपणा येतो आणि एकूण एक पाकळी मोकळी होते, त्यामुळे ना तुम्ही 2 पळी तेल वापरू शकता, 2 चमचे. मी इथे 3 वापरलेलं आहे. थोडंसं मला जाडसर प्रमाण हवं आहे आणि खस्ता हवं आहे. तर इथे आपल्याला साखरेचा पाक करायचा आहे. 1.5 वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. मित्रांनो आपल्याला इथे साखर विरघळून आणि थोडीशी ना कडक फॉर्ममध्ये न्यायची आहे, म्हणजे आपल्याला इथे एक तारची चाचणी नको आहे, तो खूप कडक अशी चाचणी आपल्याला इथे हवी आहे. आणि ह्या चाचणीला आपल्याला ज्यावेळेस आपल्या पुऱ्या तळल्या जातील आणि थोड्याशा थंड्या होतील त्यावेळेस आपल्याला ह्या साखरेचा पाक ॲड करायचा आहे, जेणेकरून आपल्याला पुढे चालून एक क्रिस्पीनेस पण भेटेल पुरीचा आणि एक गोडवा मिळेल साखरेच्या पाकाचा. तशा पद्धतीने ही खाजापुरी होणार आहे. त्यामुळे आपल्याला साखरेचा पाक आहे ना ह्याच प्रोसेसमध्ये कडक असा करून घ्यायचा आहे तारेचा. तर मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते, एकूण एक स्टेप दाखवते, जेणेकरून तुमच्या स्टेप मिस नाही होणार आणि तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला कशा पद्धतीने पाक करायचा आहे. आता हा पाक आहे ना आपला फायनल असा होत आलेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते बघा. आता ही तार आहे ना अतिशय कडक झालेली आहे. आणखी 2 ते 3 मिनटं आपल्याला साखरेचा पाक होऊ द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपला फायनल असा पाक झालेला आहे. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते बघा. अशा पद्धतीने ना साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे आणि पाणी अगदी अतिशय कमी वापरायचं आहे. 1.5 वाटीला मी अर्धी वाटी वापरलेलं आहे, म्हणजे मोठ्या चमच्याने 4 चमचे पाणी धरून चाला. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे पाक करायचा आहे आणि आपल्याला इथे ना कडक पाक हवा आहे, लक्षात घ्या, जेणेकरून ना हा टाकल्याक्षणी कडक होतो. थंड झाल्यावर आहे ना हा पाक आहे ना आपोआप कडक होतो आणि एक आहे ना साखर सोडून जातो. तर त्याच्यासाठी ना अशी आपल्याला कडक चाचणी करून घ्यायची आहे. आणि ना एकीकडे गॅस थोडासा नॉर्मल तुम्ही ज्या वेळेस पुऱ्या तळून घेणार त्यावेळेसच तुम्ही करा, किंवा मग जर हा पाक थंड झाल्यावर कडक झाला असेल तर 1 चमचा पाणी ॲड करायचं, पुन्हा गरम करायचं आणि ते आपण पुऱ्यांवर सोडू शकतो. एकीकडे कढई ठेवलेली आहे. आता मी तुम्हाला पुऱ्या कशा बनवायच्या ते सांगते. तर बघा, मी येथे ना पीठ लावून घेतलेलं आहे आणि प्रेस करायचं आहे आणि लांबुळक्या शेपमध्ये आपल्याला ह्या सरळ रेषेमध्ये आपल्याला फक्त लाटून घ्यायचे आहे. खूप जास्त प्रेसही नाही करायचं आहे, हलक्या हाताने प्रेस करायचं आहे आणि एक लांब शेपमध्ये सरळ सरळ आपल्याला लाटायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपली खाजा पुरीची पट्टी तयार झालेली आहे. बघा, जेवढी तुमची लांब सडक ही होणार किंवा तुम्ही लहान मोठा गोळा घेऊ शकता त्यानुसार. आता कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. तेल सुरुवातीला हलकं गरम ठेवायचं आहे, म्हणाल तर थोडंसं नॉर्मल थंडसारखंच ठेवायचं आहे, खूप जास्त गरम नाही ठेवायचं, हे लक्षात घ्या. आता मी ना एक टाकून दाखवते सुरुवातीला. बघा किती छान पद्धतीने हिला आपोआप लेअर सुटत आहे. याच पद्धतीने मी पुढे आता संपूर्ण ॲड करणार आहे तेलामध्ये. तर येथे मी संपूर्ण पट्टी पुरी तयार करून घेते आहे, म्हणजे आपल्याला तेलामध्ये तळताना एक वेळेस संपूर्ण तळू शकतो. आता एकीकडे तेल हलकंसं नॉर्मल आपण गरम केलेलं आहे आणि मी आता पुन्हा दुसरी बॅच टाकते. दुसऱ्या बॅचला तुम्ही 2-3 सोडू शकतात, पण खूप जास्त पण सोडायच्या नाही, नाहीतर लेअर सुटताना थोडीशी अडचण येते आणि ते दाबल्या जातात. तर बघा, हलक्या हाताने मी येथे व्यवस्थित पद्धतीने तेल, फक्त तेल आपल्याला थोडंसं ना हलवून घ्यायचं आहे आणि संपूर्ण बाजूने आपल्याला ह्या अशा गोल गोल फिरवायच्या आहे सुरुवातीला. आणि जो गॅसची जी फ्लेम आहे ती अतिशय स्लो केलेली लक्षात घ्या. ही जी सुरुवातीची प्रोसेस आहे ती आपल्याला स्लो करायची आहे, त्यानंतर पुढची प्रोसेस असेल ती हाय फ्लेमवर होणार आहे. पण जशी जशी स्लो फ्लेमवर हलकंसं गरम तेल असतं आणि त्यावर ह्या ना लेयर्स छान अशा सुटतात आणि आपल्याला फक्त हलक्या हाताने जे आपला झारा आहे त्याच्याने आपल्याला फक्त तेलामध्ये अशा हळूहळू दाबून घ्यायचे आहे, जेणेकरून एक एक लेअर छान अशी सुटते. तर मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला इथे देणार आहे, एक लक्षात घ्या. जर तुम्हाला कडक खाजापुरी हवी असेल आणि क्रिस्पी हवी असेल तर तुम्ही येथे तेलाचं मोहन फक्त 2 चमचे किंवा 1 चमचा घालू शकतात आणि अशा पद्धतीने तेलामध्ये टाकता क्षणी तुमची जी खाजापुरी असेल ती खूप छान पद्धतीने लेअर सोडते. पण ही जी खाजापुरी आहे ती थोडीशी खस्ती पण होणार आहे, थोडीशी अशी जाडसर असणार आहे आणि चवीला भन्नाट असणार आहे. त्यामुळे ना इथं मोहन मी जास्त घातल्यामुळे ती फारशी लेअर सोडणार नाही, पण जितकी लेअर सुटेल ती मी तुम्हाला फायनल दाखवून देईल. तर आता बघा, दोन्ही साईडनी छान असं आपल्याला इथे तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी एक साईड व्यवस्थित अशी तेलामध्ये प्रेस करून तळते आणि आता दुसऱ्या साईडने मी पलटी करून घेणार आहे. आणि पलटी करताना सुद्धा बाजूच्या कोपऱ्यावरून आपल्याला सोडायची, एकावर एक सोडायची नाही आहे, लक्षात घ्या, जेणेकरून त्या दाबल्या जातील. अशा पद्धतीने आपल्याला एकदम पेशंट ठेवून ही खाजापुरी करायची आहे. आता ही ना थंड तेलामध्ये तळल्या गेलेली आहे. आता मी फायनल तुम्हाला दाखवते. तर गॅसची फ्लेम ना मी इथे हाय केलेली आहे. हाय फ्लेमवर मी आता दोन्ही साईडनी गोल्डन कलर येईपर्यंत छान अशी तळून घेणार आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, हाय फ्लेम का केला, आता जी जी वरची परत आहे ती कडक होते आणि आतूनसुद्धा छान अशा भुसभुशीत होतात आणि जे काही लेअर राहिलेले आहे त्यासुद्धा छान पद्धतीने मोकळ्या होतात. आता दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी आपली खरपूस अशी ही खाजापुरी तळल्या गेलेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते, इतक्या सुरेख पद्धतीने आपली ही खाजापुरी झालेली आहे. सुरुवातीला मी झाऱ्यावर काढून घेते आणि जी एक्स्ट्राचं काही तेल असेल ते निघून जातं. बघा किती सुंदर पद्धतीने याला रंगही आलेला आहे, खूप छान खस्ताही झालेले आहे आणि चवीला तर भन्नाटच झाला आहे. अशा पद्धतीने मी संपूर्ण पट्टी येथे ॲड करून घेते. तर तयार झालेली मित्रांनो आपली खाजापुरी, पण अजून हिला फायनल आपल्याला लुक द्यायचा बाकी आहे. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, तुम्ही ना अशा पद्धतीने महिनाभरासाठी स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. ॲज अ खारी म्हणून सुद्धा तुम्ही मुलांना ही देऊ शकता. इतकी भन्नाट होते ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. अशी सुद्धा तुम्ही ना ही पुरी मुलांना सकाळच्या नाश्त्यामध्ये चहासोबत देऊ शकतात, खूप टेस्टी लागते आणि ना हिच्या लेअरसुद्धा अगदी खारीसारख्या सुटतात. तर बघा किती सुंदर पद्धतीने ह्या झालेल्या आहे. आता यावर जी आपण साखरेची पाक करून ठेवलेला होता, बघा एकीकडे साखरेचा छान असा कडक असा पाक झालेला आहे आणि ना साखर मी मिक्स करून घेते, जेणेकरून थंड झाल्यानंतर ही थोडीशी नॉर्मल अशी गोळा होते आणि लवकर ही त्या खाजापुरीवर बसते आणि ते जी ना एक चव असते ती सोडते आणि नॉर्मल अशी थंडी, नॉर्मल अशी कडक अशी ही आपल्याला चासणी ठेवायची आहे. आता संपूर्ण मी व्यवस्थित ॲडजस्ट करून घेणार आहे आणि आता ही याच्यावर ही चासणी सोडून घेणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही जास्त कमी सोडू शकतात. अगदी सगळ्या साईडने मी व्यवस्थित अशी ही चासणी सोडून घेणार आहे. तर संपूर्ण साईडने आपण छान अशी पुरींवर चासणी सोडलेली आहे. आता 2 ते 3 मिनिटांमध्येच ही चासणी कडक होते आणि व्यवस्थित असं पुरीला बसते सुद्धा. तर मित्रांनो ही जी खाजापुरी आहे ही अतिशय टेस्टी होते. पंख्याखाली जरी ठेवलं तर 2 ते 3 मिनिटांमध्ये ती साखर कडक होऊन जाते. बघा अशा पद्धतीने हा व्यवस्थित असा पाकही बसतो आणि खाजापुरी बघा किती व्यवस्थित अशी झालेली आहे. लेअर बघा, मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलेलं आहे तेलाचं प्रमाण मोहनवर डिपेंड आहे की तुम्हाला कशा पद्धतीने layers हवे आहे. आणि मी याचा ना आणखी एक वेगळा व्हिडिओसुद्धा घेऊन येणार आहे ज्याच्यामध्ये भरपूर अशा layers असणार आहे. तर मित्रांनो, ही खाजापुरी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही खाजापुरी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्यातल्या त्यात नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महिनाभर तुम्ही स्टोअर करू ठेवू शकतात किंवा मग मुलांना कधी स्वीट खायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही देऊ शकतात. अतिशय चविष्ट होते खाजापुरी आणि घरच्या साहित्यात होते आणि एवढी भन्नाट लागते ना की तुम्हाला शब्दात सांगू शकणार नाही. आणि अतिशय व्यवस्थित मी तुम्हाला प्रमाण पण सांगितलेलं आहे, त्या प्रमाणानुसार तुम्ही करा आणि तुमची खाजापुरी कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तुम्हाला ही खाजापुरीची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.